गुड मॉर्निंग भावानो, हा आहे आपला व्लॉग नंबर 7चा पार्ट नंबर 2. तर जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, तर आपलं सेकंड राईड असणार आहे बेळगाव. तर आपण सकाळी सकाळी 6ला घरून निघालो होतो आणि हा असा गावातून जाणारा रोड आणि हे गावातील सकाळचं प्रसन्न आणि फ्रेश वातावरणात आम्ही निघालो होतो. आणि मी मागं बसून माझी मॅपची भूमिका घेतलीच होती. जसं आमचं लेफ्ट राईट लेफ्ट राईट चालूच होतं आणि तसं करत करत आम्ही निघालो. आणि गावातून राईड करताना एकदम भारी वाटत होतं. तवरच आम्ही आलो एक वळणावरती आणि तवर यांना घातली खड्ड्यात गाडी आणि कॅमेराचे हालून हे झालं सगळं. आता आम्ही पोचलोय शेगावमध्ये. शेगावच्या हायवेला लागलं. आता राईटला घे बाबा, इकडे घरला ना जायचं यायचं आपल्याला. त्याला मला मॅप म्हणून न्यायला लागते सगळीकडे, रोडच माहित नाही त्याला कुठलं, नुसतंच गाडी घेतली. रोड एकदम सनाना पिरी रे, एकदम स्मूथ आहे. तर चला. तेवढ्यातच आम्ही पोहोचलो निप्पाणीला. तर आम्हाला हे विमान दिसलं, तर विमानाला बघून आम्ही परत पुढे निघालो. आणि इथंच आमच्यासोबत झालेला तो कांड जे तुम्ही बघितला असेल मागच्या ब्लॉगमध्ये एंडिंगला की पार्ट 2 मध्ये काय होणार आहे, तर हे पार्ट 2 मध्ये घडलेली कहाणी आहे ती इथूनच चालू होते. तर तुम्ही बघू शकताय हा जो रोड आहे तो निप्पाणी घाटातला आहे. तर निप्पाणी घाटात आल्यानंतर ते इथंच आमची गाडी पंक्चर झाली होती. तर बघा काय झालं इथून पुढे. साईडला घे गाडी. पंक्चर झाले. काय लागले आधी बघितलं पाहिजे. इथंच दिसतंय पंक्चरवाले, टायर तर दिसतंय ते, विचारते का. बघा भावांनो, सकाळी सकाळी कांड झाले. कांड म्हणजे पंक्चर झाले गाडी. आता पंक्चरवाला दादाला कॉल केलाय, येतो म्हटलं 10 मिनिटात, बघूया काय म्हणतात.
लकीली पंक्चरवाला तर आहे इथं.
लकीली जवळ आहे, पण डिस्क ब्रेक काढतात का बघूया आता. नाही काढलं तर मग कॉल करावं लागेल himalyan ला. आता सर्व्हिस सेंटरला कॉल करून मग बोलवलं पाहिजे.
पाटील
पाटलासनी फोन केलाय पण पाटील काही येईना झाले अजून. बघूया आता किती वेळ लावतात काय. himalyan वाल्यांनाच कॉल करायला लागतो काय माहिती.
मला वाटतं नाही तर himalyan असिस्टवाल्याला कॉल करायला लागेल, रोड असिस्टंटला.
पण तो कधी रोड असिस्टंट वाला येईल त्याचं काय सांगता येत नाही.
टाइम होणार आहे आता आपल्याला.
किती वेळ
himalyan चा हेच प्रॉब्लेम आहे, पंक्चर झाली की डायरेक्ट फ्लॅट.
डायरेक्ट टायर
आम्ही जवळजवळ किती 60 ना असेल तरी स्लोच होतो आणि अचानक एकदम गाडी लागली चळायला. चळायला म्हणजे काय ती हलायला लागली, वॉबल, हो सॉरी वॉबल झाली, वॉबल वॉबल झाल्यावर आम्ही थांबलो.
वॉबल व्हायला लागली, वॉबल झाली, वॉबल. आणि बरोबर आहे घाटातच, आणि निप्पाणीच्या घाटात एकदम ह्याला.
तरी बरं घाटात मधीच कुठं झाली ना, नाहीतर कार्यक्रम झाला असता.
होय, आणि एवढं नशीब चांगलं आहे की बरोबर ह्याच्या समोर झाली,
इथं पंक्चर झाली या पोलजवळ आणि इथं मागं ते त्याच पोलच्या मागच्या साईडला पंक्चरचं दुकान. तर नशीब चांगलं आहे, एक्सपिरियन्स करायला मिळते नवीन नवीन गोष्टी आयुष्यात.
म्हणून राईडला निघायचं. आम्ही वर्षात एकदाच राईडला निघतोय, पण आमचं असं कांड होतं
ठीक आहे, पंक्चरमध्ये काय घुसलं तुम्हाला दाखवतो एक मिनिट. अगं इथं मोळा घुसला, मोळा कुठे गेलाय? थांब रे, इथंच आहे,
इकडं दाखव रे उचडायची
दाखवतो बरोबर. अगं इथं मोळा, मोळा घुसला इथं. मुंगळ्याने केलाय कार्यक्रम आपला आता. तर बघतो आता पंक्चरवाले दादा कधी येतात. पंक्चर विंचर काढून जायला तरी मला वाटतं अर्धा एक तास लागेल. त्यात एक मोठा पॉईंट असा आहे की आता ह्याला डिस्क ब्रेक, पंक्चरवाल्याने डिस्क ब्रेक काढता येते की नाही ते पण अवघडच आहे. त्याने जर काढलं तर ठीक आहे, नाहीतर मग काय हाय himalyan चा रोड असिस्टंट.
गाडी लावून बसणं झालं.
<laughs> चला
चला दादा आलेत आत्ता पंक्चर काढायला, त्यांनी आपलं काम चालू केलंय. फक्त टायर काढलं नाही, ते म्हणले रिस्क नको घ्यायला, तर टायर काढलेलं नाही. ते विदाऊट टायर काढता इनर तर बाहेर काढलं आणि डायरेक्ट खेळा आरपार झाला. तुम्हाला दाखवतो खेळा कुठला घुसलाय आणि केवढा घुसलाय.
सबूत बचा गेला.
सबूत बचा के रखे, दोनों सबूत है. पहली बार भी पंचर किया था वो भी सबूत है मेरे पास. ये वाह, एवढा खेळ आहे आणि खेळा एवढा आत गेलता, एवढा आत गेलता, दोन्ही साईडला आरपार केले इन्नर पाक. हो आता दादांनी काम चालू केले, करून देतो म्हणलं. दादानी आपलं टायर न काढता एकदम टकाटक एकदम काम करून दिलं होतं. तुम्ही बघू शकताय एकदम विदाऊट इक्विपमेंट म्हणू शकताय, कमी इक्विपमेंटमध्ये त्यांनी पंक्चर काढलं होतं मस्त एकदम. आणि पंक्चर काढून झाल्यावर याची रिॲक्शन बघा कशी.
ते चाक काढायचं का नाही ते डिस्प्ले.
बघायचं आहे का नाही जात पळून म्हणावं, ते काका आपल्याकडे लक्ष ठेवून बसले ते.
पंचरचं काम झालंय, पण जरा रिमचा कलर वगैरे गेलाय, पण ठीक आहे, आता आपलं काम झालंय ओके मध्ये एकदम. आता जरा एक थोडं जाऊन नाश्ता वगैरे करतो.
ऍसिडिटी झाल्यासारखं झाले सकाळी लवकर उठल्यामुळे.
ऍसिडिटी झालंय सकाळी लवकर उठल्यामुळं, पाणी पिऊन आलोय फक्त.
पंचरचा तर डायरेक्ट जातो 20-30 किलोमीटर जाऊन नाश्ता करतो कुठं निपाणीच्या आसपास. नाश्ता करून मग एक गाडी
सगळं रिमचा कलर गेला, आता काय करू शकत नाही.
सगळ्यात आयुष्यात दुःख आहे. काय तर जरा पॅचअप करून घ्यायला लागेल. ब्रिजची कामं चालू असल्यामुळं सगळ्या गाड्या बिड्या पंक्चर होतात. आणि काय दोन पंक्चर निघाल्या गाडीला, कणकामध्ये 200 रुपये उडाले सकाळ सकाळी. आणि 200 रुपये गेला 200. आणि बाकी आता काय जाताना पेट्रोल पंपावर जरा हवा चेक करायची पहिला.
बरं झालं.
याला गाडी स्टँडवर लागत नव्हती आणि व्हिडिओ चालू केला नाही मी. शेवटी जरा ओढायला लागलं जरा. आपण आता एअर चेक करून घेऊ पटपट पटपट.
भावानो, आपण आलोय बेळगावमध्ये आता आणि आपण एक तास लेट आणि एक तास आपण लेट चाललोय आता पंचरमुळे.
अजून बेळगावमध्ये एंटर करणार आहे आता. लेट चालू आहे त्या पंक्चरमुळं. तर ठीक आहे.
ठीक आहे, स्टे ट्यून.
You will get new new experience in the life when you get out of your comfort zone.
हा, लय इंग्लिश यायला लागलंय आज.
This is the quote for the day.
<laughs> चला.
अभी चल रे हार हार घ्यायला लागले, हार गणपतीसाठी. इधर बहुत सारी भीड़ लगी है. ये 25 के दो हार है, 25 के. तुको जरा इसको मदत करता हूं मैं.
मदत करतो काय करायलाच पाहिजे.
काय करायला पाहिजे, देवान दोन हात दिलेत, आपलं आपलं काम करायचं. चला पैसे
पोरांचं शॉपिंग बघा, 2 मिनिटात सगळा बाजार गोळा केलाय 2च मिनिटात. आता जाऊया घरी. आता तुम्हाला दाखवतो आमच्या गावाकडे जायचा रस्ता आणि टाइम लॅप्स लावतोय, म्हणजे तुम्हाला कळेल कुठनं कसं जायचंय. चला दाखवतो तुम्हाला.
तुम्ही बघू शकताय एकदम ऑफ रोडिंग वाला फील आहे. आणि हा रोड जेव्हा पण येतोय ज्यावेळेस कायम असाच आहे दरवर्षी. आम्ही येतोय म्हणून असं करतात का काय माहित, का पावसामुळं कायम खराब होतंय. आणि आता इकडं गोवाला हा रोड जातोय, त्यामुळं रहदारी पण वाढली आहे रोडला, त्यामुळे पण रोड खराब होत असेल बघ. आणि हा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा चेकपोस्ट आहे. मला वाटतंय 7-7:30 नंतर गाड्या सोडत नाही तिकडं पुढं. जर पुढच्या गावातल्या जर असतील जवळ आसपासच्या तर सोडतात, गोव्याच्या वगैरे गाड्या अजिबात सोडत नाही. हे बघा ऑफ रोड, ह्याला म्हणायचं ऑफ रोडिंग खरं. एकदम रेव रायडर कोण आलाय आपल्या? आता आमचं गाव जवळ आलंय, तर आपण गावात एंट्री करू एकदम खतरनाक वाले. गावाचा काय म्हणतात त्याला, कत्री, इकडे कत्री म्हणतात किंवा कत्रीवर आलोय. मग आपल्या इकडे कसं फाट्यावर आलोय तसं ह्यो फाटा आहे, त्याला कत्री म्हणते तिकडे लोक. आणि तिकडं तो रोड गेलाय तो आमच्या मेन गावात जाते आणि आम्ही इकडं वरच्या माळाला राहायला आहे. आणि व्ह्यू कसा वाटलं तुम्ही कमेंटमध्ये पण सांगू शकताय. आता आलाय आपल्या गावाकडं, आता वळायचा रस्ता थोडा पुढे आहे, शोधावं लागते नवीन माणसाला. इथंच आहे रे आत बघा, तुम्हाला पण कळणार नाही की कुठं आत जायचं आणि काय करायचं.
अनादर फाटा.
This is our another कत्री, छोटी कत्री, ती मोठी कत्री, ही छोटी कत्री. मग आता लोक गणपती आणायला निघालेत आणि इथं आमच्या गावाचा देव आहे, तुम्ही बघू शकताय इथं आहे या झाडाखाली.
बघू शकताय बरं का. होय होय.
हे बघा गुरं चरायला नेतात लोक जंगलात. जंगलात प्राणी पण आहेत पण गवरडे वगैरे आहेत, असं एवढं खुंखार पाणी कोण नाही. आता आम्ही आलो दोघं खुंखार, पण <laughs> गणपती असल्यामुळे काय एवढं हे नाही. हा आता आपण एंट्री केले आपल्या घराजवळ. तर आपलं घर दिसतंय का बघा तुम्हाला. कलर केलेला नाही आपलं बरं का, कलरच्या बाजूचं आपलं घर आहे. दिसतंय का? कपडे घातले बघा बाहेर.
घालू का?
काल हे आपलं घर आहे.
हे आधी झाल्यात बघा आमच्या आधी.
ती 200 किलो आहे.
गाडी लावल्या तो वर 100 किलोचा बसला की. आणि त्याच्यात फायनल डेस्टिनेशन आहे आता. याच्यानंतर चहा पाणी नाश्ता केला का बघू काय, आणि डेकोरेशन तुम्हाला नंतर दाखवतो काय काय केले. तेवढ्यातच आपल्या गणपती बाप्पांचं पण आगमन झालं होतं. तर गणपती बाप्पांना आत घेतलं, काकांना थोडी मदत केली जरा गाडीवरनं घ्यायला. आणि तेवढ्यात ताईनं मग मस्त गणपती बाप्पांची नजर वगैरे काढून घेतली आणि काकांनी मग गणपती बाप्पांना आत घेतलं. आणि त्याच्यानंतर आपण नाश्ता करायला गेलो. नाश्ता करू आता. आवरलंस का तू? दिसनास लाईटीत प्रकाश लय पडला तुझा इथं आलं, गोरा झालास का एवढा? बोल ना आता. घरात आल्यावर शांत होती, रूमवर बघितलं का कसं करते. <laughs> इथं आईसमोर जरा शांत शांत दाखवते की माझं पोरग शांत आहे असं तसं. आता बघा एनर्जी डाऊन, नुसतं ह्याची एनर्जी डाऊन होते.
तेच काय जरा एनर्जी डाऊन झाली, जरा खातो. मग काय नाश्ता केला होता येताना?
ह्याच्या संग चालू आहे मी बी, पण मी तुझ्या संग चालू आहे.
नाश्ता कुठे गेला पण येताना?
माझी एनर्जी बघ, तुझी एनर्जी.
तू स्टोर्ड एनर्जी तुझ्याकडे आहे रे.
चला नाश्ता करा. काय केलंय बघू तर नाश्त्याला. पोहे केले, पोहे दिसतात का? पोहे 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 राहिलेली उरले सुरले आपल्या हात लावाच लागते दरवेळेस. आज पण जरा लावतो या वर्षी पण. हे काय करत नाही, हे नुसतं मोबाईल धरते. इन्स्ट्रक्शन द्यायला ठेवलंय मी.
मेन काम तीच आहे. हे निघली पिन बघितलं मग व्यवस्थित लाव जरा कामा चितके.
तर आम्ही गणपती बाप्पांची पूजा आरती करून घेतली. आणि तुम्हाला आमचे ganptibappa कसे वाटले नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.